नमस्कार मित्रांनो, आपलं परत एकदा स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. आज आपण एक असा विषय घेणार आहोत जो सध्या टेट रिझल्ट लागल्यानंतर हजारो विद्यार्थ्यांच्या मनात आणखी एक स- प्रश्न सतत घुमतोय. माझं नाव मेरिट लिस्टमध्ये आलं आहे, आता पुढे काय? वेटिंग लिस्टमध्ये नाव आलं आहे म्हणजे माझा नंबर लागेल का? मेरिट अँड वेटिंगमध्ये नेमका फरक काय? जर डॉक्युमेंट्स कंप्लीट नसतील तर माझी जागा कोणाला मिळेल? आता हे सगळे प्रश्न नॉर्मल आहेत आणि खरं सांगायचं झालं तर याच प्रश्नांमुळे सगळ्यांची एन्झायटी वाढते. आज मी तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप सोप्या भाषेत प्रॅक्टिकल एक्झाम्पल्स देऊन ऑफिशियल रूल्ससोबत समजावून सांगणार आहे की Merit List म्हणजे काय, Waiting List म्हणजे काय आणि या दोघांमधला फरक काय. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण इथे तुम्हाला माझं नाव आहे पण नोकरी नक्की होईल का या प्रश्नांचं क्लिअर उत्तर मिळणार. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता Merit List म्हणजे काय, तर सर्वात आधी Merit List समजून घेऊया. Merit List म्हणजे गुणांच्या आधारे लावलेली क्रमवारी. तुमचा TET score, reservation, category, district wise vacancy या सगळ्यांचा एकत्रित विचार करून फायनल यादी तयार केली जाते. फॉर एक्झाम्पल, समजा पुणे जिल्ह्यात शंभर जागा आहेत, त्या शंभर शंभर जागांसाठी शंभर उमेदवार निवडले जातील. ज्यांचे मार्क्स जास्त असतील तो मेरिटमध्ये असेल, ज्यांचे मार्क्स कमी असतील तो बाहेर असेल. हीच फायनल यादी म्हणजेच Merit List. पण इथे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवाल, Merit List तयार करताना फक्त मार्क्स बघितले जात नाही, तर रिझर्वेशन, महिला आरक्षण, P H quota, E W S quota या सगळ्यांचा काटेकोरपणे विचार केला जातो. फॉर एक्झाम्पल, एस सी कॅटेगरीसाठी पंधरा जागा आहेत तर टॉप पंधरा एस सी उमेदवारांची निवड केली जाते. तसेच ओ बी सीसाठी वीस जागा आहेत तर टॉप वीस उमेदवारांची निवड होणार आणि जर जनरलसाठी चाळीस जागा आहेत तर टॉप चाळीस जनरल उमेदवारांची निवड होणार. म्हणजेच Merit List म्हणजे फक्त जास्त गुणवाल्यांची यादी नाही, तर ती एक रिझर्वेशन बेस्ड सिस्टमॅटिक लिस्ट आहे. आता मेरिट लिस्टमध्ये नाव आलं आहे म्हणजे कन्फर्म, हा प्रश्न खूप लोक विचारतात. पण तर उत्तर असेल हो पण आणि नाही पण. तर आता हो का बरं? जर तुमचं नाव मेरिटमध्ये आलं आहे आणि डॉक्युमेंट्स कंप्लीट आहेत तर सिलेक्शन कन्फर्म आहे. आणि नाही का बरं? जर तुमचं नाव मेरिटमध्ये आलं आहे पण डॉक्युमेंट्समध्ये समस्या आहे, व्हॅलिडिटी संपलेली आहे, तर तुमचं नाव वगळलं जातं. Merit List म्हणजे सिलेक्शनचं पहिलं पाऊल. फायनल अपॉइंटमेंट ऑर्डर मिळवण्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावं लागतं. Waiting List म्हणजे काय? आता वेटिंग लिस्टबद्दल थोडं समजून घेऊया. Waiting List म्हणजे बॅकअप कॅन्डिडेटची यादी. फॉर एक्झाम्पल, एका जिल्ह्यात शंभर जागा आहेत, मेरिट लिस्टमध्ये शंभर उमेदवार निवडले गेले, पण डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनमध्ये बारा बारा लोक रिजेक्ट झाले. आता रिजेक्ट का होतात? टी ई टी किंवा सी टेट सर्टिफिकेट नाही, degree certificate mismatch, non creamy layer expired, caste validity नाही किंवा उमेदवार हजरच झाला नाही. म्हणजे बारा जागा रिकाम्या पडल्या, त्या भरायला वेटिंग लिस्टमध्ये पहिल्या बारा उमेदवारांना बोलावलं जातं. वेटिंग लिस्ट म्हणजे अगदी खेळातल्या सबस्टि सबस्टिट्यूट प्लेयरसारखी आहे. आता तुम्ही सर्वच क्रिकेट तर बघतच असाल, त्यामध्ये अकरा प्लेयर्स असतात हे आपल्या सर्वांना माहीत आहे आणि एक ट्वेल्थ मॅन असतो, म्हणजेच त्याला आपण सबस्टिट्यूट असं म्हणू शकतो. मेन प्लेअर बाहेर गेला तर सबस्टिट्यूट फील्डवर येतो. आता मेरिट आणि वेटिंगमधला फरक क्लिअर सम करून घेऊ. मेरिट Merit List म्हणजेच कन्फर्म सिलेक्शन, पण जर डॉक्युमेंट्स क्लिअर असतील तरच, आणि वेटिंग लिस्ट म्हणजे पॉसिबल सिलेक्शन, जर मेरिटमधले काही रिजेक्ट झाले तर. मेरिट म्हणजे तुम्ही फायनल अकरामध्ये आहात, वेटिंग म्हणजे तुम्ही बेंचवर आहात, चान्स मिळू शकतो पण याची काहीच गॅरंटी नाही. आता वेटिंग लिस्ट किती महत्त्वाची आहे ते बघूया. बऱ्याच वेळा लोक म्हणतात वेटिंग लिस्टमध्ये नाव आलं म्हणजे काही उपयोग नाही, पण ते खरं नाही. दोन हजार सतराच्या भरतीत अनेक जिल्ह्यांमध्ये दहा ते वीस टक्के उमेदवार डॉक्युमेंट्स अपूर्ण असल्यामुळे रिजेक्ट झाले होते. म्हणून मग वेटिंग लिस्टमधून बऱ्याच जणांना नोकरी मिळाली. एका जिल्ह्यात दोनशे जागा होत्या, मेरिट लिस्टमध्ये दोनशे लोक निवडली, त्यातले तीस रिजेक्ट झाले. त्या तीस जागा वेटिंग लिस्टमधल्या पहिल्या तीस जणांनी मिळवल्या. म्हणून वेटिंग लिस्ट कधी कधी गोल्डन चान्स ठरतो. आता आपण काही एफ ए क्यूज घेऊया. माझं नाव मेरिटमध्ये आलं आहे म्हणजे नोकरी कन्फर्म झाली का? तर हो, जर तुमचे डॉक्युमेंट्स परफेक्ट असतील तरच कन्फर्म आहे. वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे, माझा नंबर लागेल का? तर तुमचं कॅट तो तर तुमच्या कॅटेगरीमध्ये किती रिजेक्ट झाले यावर अवलंबून आहे. वेटिंग लिस्ट वेटिंग लिस्ट किती व्हॅलिड असते? साधारण तुमच्या भर पुढच्या भरतीपर्यंत किंवा गव्हर्नमेंट ठरवते. जर मेरिटमध्ये नाव आलं पण मी वेळेत डॉक्युमेंट्स दिले नाहीत तर मग तर तुमची जागा वेटिंगमधल्या उमेदवाराला मिळेल. एकाच वेळी दोन जिल्ह्यांच्या वेटिंग लिस्टमध्ये नाव असेल तर तुम्हाला जिथे आधी चान्स मिळेल तिथे जॉईन करावं लागतं. आता बघूया यामुळे सायकोलॉजिकल इम्पॅक्ट कसा पडू शकतो. तर मेरिटमध्ये नाव आलं की कॉन्फिडन्स खूप वाढतो, वेटिंगमध्ये नाव आलं की अनसर्टन्टी वाढते. पण लक्षात ठेवा, वेटिंग लिस्ट ही लास्ट होप आहे. ती नसती तर नोकरीची संधीच संपली असती. म्हणून नाव वेटिंगमध्ये असलं तरी तो एक पॉझिटिव्ह साईन आहे. तर मित्रांनो, आज आपण क्लिअरिटी घेतली. Merit List म्हणजे कॉन्फिडन्स सिलेक्शन जर डॉक्युमेंट्स कंप्लीट असतील तर, वेटिंग लिस्ट म्हणजे चान्स ऑफ सिलेक्शन मेरिटमधले रिजेक्ट झाले तर. जर तुमचं नाव मेरिटमध्ये असेल तर डॉक्युमेंट्स रेडी ठेवा.
जर वेटिंगमध्ये असेल तर आशा सोडू नका. अनेकदा वेटिंगमधले सिलेक्शन झालेले आहे. मेरिट असो किंवा वेटिंग, नाव यादीत असले असेल म्हणजेच तुमची संधी अजून जिवंत आहे. फक्त डॉक्युमेंट्स परफेक्ट ठेवा आणि प्रोसेसवर विश्वास ठेवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.